ट्रॅक्टर पलटी होऊन 12 वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत ट्रॅक्टर घेऊन जात असताना ट्रॅक्टर खड्ड्यामध्ये पलटी होऊन अपघात झाला. ही घटना 15 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास लोणी परिसरात घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सुरेश चंदू मोरे, वयवर्ष 22, राहणार शिंदे वस्ती, लोणी खुर्द, हा त्याच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीचा इंटर लाल रंगाचा व विना नंबरच्या ट्रॅक्टरवर योगेश भाऊसाहेब रोकडे, वयवर्ष 12, सोमनाथ पोपट रोकडे, वयवर्ष 10 यांना घेऊन लोणी शिवारात शिंदे वस्ती कचरा कुंडीच्या रस्त्याने जात होता. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून दोन खड्ड्यांमध्ये असलेल्या कमी रुंदीच्या रस्त्याने निष्काळजीपणाने ट्रॅक्टर चालवत घेऊन जात असताना ट्रॅक्टर खड्ड्यामध्ये पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात योगेश भाऊसाहेब रोकडे, वयवर्ष 12 याचा जागीच मृत्यू झाला, तर सोमनाथ पोपट रोकडे हा गंभीररित्या जखमी झालाय. या घटनेबाबत मयताचे वडील भाऊसाहेब दगडू रोकडे यांच्या फिर्यादीवरून लोणी पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम 304 अ, 338, 427, मोटर वाहन कायदा कलम 184 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Somnath Gadekar करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.